कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
शतग्रीव जिंकणार नाही, आम्ही जिंकूच देणार नाही. ज्या वेळेला मी माझ्या डोक्यात गोळी घालून घेईन ना, तेव्हापासून तुझी अधोगती सुरू झालेली असेल.
मावशी,
मावशी, मैथिली नाही, प्लीज नको ना.
हॅपी अॅनिव्हर्सरी मा. बाय.
स्माइल.
फाल्गुनी, फाल्गुनी, वहिनी, फाल्गुनी उठ.
फाल्गुनी,
काय झालं
फाल्गुनी,
फाल्गुनी? अगं उठ ना फाल्गुनी.
काय चाललंय सगळं?
रिला.
रीमा,
हिला काय झालं? काय फाल्गुनी, काय झालं? तेजस, काय झालं हिला? मैथिली कुठे आहे? रीमा,
शतग्रीव, रीमा, मैथिली.
नेत्रा, मैथिली मावशींनी स्वतःवर गोळी झाडून घेतली आणि स्वतःला संपवलं.
बोला ना, कुठे आहेत त्या?
आणि शतग्रीव मैथिली मावशींची बॉडी आणि आपल्या रीमाला घेऊन गेला.
नेत्रा, शतग्रीवने मैथिली ताईंना अट घातली होती. तो म्हणाला, मी स्वतःला संपव नाही तर मी रीमाला संपवेन. मैथिली ताईने म्हणून स्वतःला गोळी मारून संपवून टाकलं.
पण तुमच्याकडे कुंकू होतं ना, त्याचं काय?
कुंकू कुंकू आमच्याकडे नव्हतं, ते मेघनाकडे होतं. मेघनाकडे कसं गेलं, कुठून गेलं, तिने कसं चोरलं काहीच माहिती नाही, पण आमच्याकडे नव्हतं कुंकू.
फाल्गुनीला काय झालंय पण?
मैथिली ताईने गोळी मारून घेतली, तिला सहन नाही झालं, तिला चक्कर आली. हे काय होऊन बसलं सगळं?
फाल्गुनी, पण तिला लवकरात लवकर हॉस्पिटलला घेऊन जाऊ. फाल्गुनी, चल, चल, तन्मय. नीट, सावकाश, सावकाश.
हळू.
आई, रीमा.
नेत्रा, मैथिली ताईंनी जाता जाता एक निरोप दिलाय. त्यांनी त्यांचा मोबाईल बघायला सांगितलंय.
सोड, सोड मला, मला सोड, सोड म्हणलं ना, सोड.
चल. गप बस जरा.
मला माझ्या आईकडे जायचं, सोड मला, मला माझ्या घरी जायचंय. सोड, सोड मला, सोड.
गप्प. पावर हवी ना तुला? पावर, शक्ती. तुला शक्ती मिळावी म्हणूनच तर हे सगळं चाललंय. कारण तुला शक्ती मिळणं हा तुझा हक्क आहे. तुला पावर मिळावी म्हणून आता मी एक विधी करणार आहे. या शतग्रीवचं रक्त आहेस तू. हा शतग्रीव तुला आता विश्वाचा राजा करणार आहे.
शतग्रीव? शतग्रीव म्हणजे तिकडे पण तुम्ही काय बोलत होतात काय कळतच नव्हतं मला.
कळेल, सगळं कळेल. सोडीला.
सोडा तुम्ही, तुम्ही वाईट माणूस आहात. तुमच्यामुळे माहिती आजीचं असं झालंय.
एका जागी थांब म्हणून सांगितलं ना, नाहीतर मैथिली आजीसारखं करीन ना तुझं.
नेत्रा, तू हा व्हिडिओ बघशील तेव्हा मी या जगात नसेल, पण मला बोलायचंय या घरातल्या सगळ्यांशी. मी मैथिली सेनगुप्ता, पण मी अगदी आनंदाने सांगू शकते की मी जेवढी सेनगुप्ता आहे तेवढीच मी राजाध्यक्ष सुद्धा आहे. नेत्रा, शतग्रीवनी माझं सगळं कुटुंब उद्ध्वस्त केलं. पार्थो, ठाकूबा मला सोडून गेले. माझी प्रोमिता कुठे आहे मला ठाऊक नाही, पण जेव्हापासून मी तुला भेटले तेव्हा मला जाणवलं की माझी प्रोमिता हीच आहे. एक मुलगी आपल्या आईवर जितकं प्रेम करेल ना तितकं प्रेम केलंस ग तू माझ्यावर. मला आपलंसं करून घेतलंस, मला सांभाळलंस. खूप आशीर्वाद तुला.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.